Hello friend, स्वागत आहे तुमचं Rani gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारताचे राष्ट्रीय वृक्ष कोणते आहे? ऑप्शन ए फणस, बी वड, सी आंबा, डी पिंपळ. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वड. भारताचे राष्ट्रीय वृक्ष वड आहे. फांद्यांच्या लोंबत्या मुळांपासून नवीन रोपे तयार होऊन अशा प्रकारे एकच झाड विस्तृत क्षेत्रावर पसरणे हे या झाडाचे वैशिष्ट्य आहे. या झाडाला फायकस बेंगालेन्सिस असे देखील म्हणतात. प्रश्न दुसरा आहे, कोणती फळभाजी खाल्ल्याने डोळे निरोगी राहतात? ऑप्शन ए चिक्कू, बी आंबा, सी गाजर, डी केळी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गाजर. सफरचंद, गाजर आणि लाल कंद देखील ए बी सी रस म्हणून ओळखले जातात. गाजरामध्ये बीटा कॅरोटीन असते, जे सेवन केल्यानंतर आपल्याला व्हिटॅमिन ए मिळते. हे जीवनसत्व डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. तर लाल कंदामध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन्स असतात, जे आपल्या आरोग्यास मदत करतात. प्रश्न तिसरा आहे, गरिबांचे बदाम कशास म्हणतात? ऑप्शन ए शेंगदाणे, बी अक्रोड, सी जर्दाळू, डी मनुके. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शेंगदाणे. गरिबांचे बदाम शेंगदाण्याला म्हटले जाते. भुईमूग हे गरिबांचे फळ म्हटले जाते. हे बदामाइतकेच पौष्टिक आहे, तर किमतीच्या दृष्टीने फारच स्वस्त आहे. त्यामुळेच भुईमुगाला गरिबांचा बदाम आणि देशी काजू असे देखील म्हटले जाते. प्रश्न चौथा आहे, भारतातील कोणत्या शहराला फ्लॉवर सिटी असे म्हणतात? Option A Jaipur, B Delhi, C Palanpur, D Badnapur.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पालनपूर. गुजरातमधील पालनपूर हे शहर भारतातील फुलांचे शहर म्हणून ओळखले जाते. पालनपूर हे शहर गुजरातमध्ये वसलेले आहे, जे पर्वत आणि फुलांच्या पलंगांनी बनलेले आहे आणि जगभरातील विविध प्रकारचे लोक त्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. म्हणून या शहराला फ्लॉवर सिटी असे म्हटले जाते. प्रश्न पाचवा आहे, सूर्याच्या प्रकाशात किती रंग असतात? ऑप्शन ए चार, बी पाच, सी सात, डी दहा. उत्तर ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सात. सूर्यप्रकाशामध्ये सात रंग असतात. सूर्यप्रकाश हा तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा या सात रंगांमध्ये विभागला जातो. आपण त्याला तानापिहिनी पाजा असे देखील म्हणतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.